युतीची चर्चा गेली खड्ड्यात, पहिल्यांदा माझ्या शेतकऱ्याचं काय ते सांगा, uddhav thackrey यांनी बीडमध्ये सवाल विचारला आहे. beed जिल्ह्यासह राज्यात दुष्काळाचे संकट पसरलं असल्यानं शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. मात्र याकडे हे सरकार दुर्लक्ष करत आहे. परंतु मी दुर्लक्ष करणार नाही. हे सरकार युतीसाठी चर्चा करू म्हणते, ही युतीची चर्चा गेली खड्ड्यात, पहिलं माझ्या शेतकऱ्याचं काय ते बोला, असा शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackrey यांनी सरकारला सवाल केलाय.
या यंत्रणेला तुमच्या सुखादुखाशी काही देणं घेणं नाहीये. शेतकरी जगला काय, शेतकरी मेला काय, मला मतं दिली पाहिजे तेवढ्यावरती मी खुश आहे. बाकी शेतकऱ्याचं काही होऊ देणार नाहीये. ही अवलाद शिवसेनेची नाही, अजिबात नाही. आणि म्हणून मी पंढरपूरच्या सभेत बोललो होतो की जी काही युतीची चर्चा चालली आहे पेपरमधनं, आमच्याकडे नाही. तेव्हा मी चिडून बोललो होतो, तेच परत बोलतोय. युतीची चर्चा गेली खड्ड्यात, पहिले माझ्या शेतकऱ्याचं काय करताय ते बोला. माझ्या शेतकऱ्याला जो आक्रोश करतोय, नुसत्या घोषणा करून होत नाही. किती पाहिजे महाराष्ट्राला? दहा हजार कोटी दिले. अहो कधी देणार, येणार कधी? तुमचे दिवस राहिले किती आता? दिवस काय शिल्लक. आणि घोषणा करून काय होणार? घोषणा केल्यामुळे काही शेतकऱ्यांचं काही पीक पुन्हा तरारून नाही उभं आहे. आज शेतकरी सगळीकडे जो आक्रोश करतोय, माझ्या हाताला काम पाहिजे, गुरांना चारा पाहिजे, प्यायला पाणी पाहिजे, या तीन गोष्टी जरी दिल्या तरी मी म्हणेन शेतकऱ्याचे आशीर्वाद तुमच्या पाठी उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. आहे ना माता भगिनी इकडे बसलेल्या आहेत, जो घोषणांचा बुडबुड आहे, घोषणांचा फुगा आहे, मला सांगा, खरं सांगा की तुमच्यापैकी किती जणींना त्या उज्ज्वला योजनेमार्फत गॅस सिलेंडर मिळालेला आहे?
मात्र स्वतः सरकारमध्ये असताना असा सवाल करणं म्हणजे शेतकऱ्यांसह जनतेची फसवणूकच म्हणावं लागेल. पुढे बोलताना uddhav thackrey म्हणाले की दुष्काळ मी हटवतो, दुसरा राजकीय दुष्काळ तुम्ही हटवा. दुष्काळ म्हणजे कितीही गंभीर असला तरी शिवसेना खंबीर आहे. माणसांसाठी पाण्याच्या टाक्यांप्रमाणेच जनावरांसाठी पाण्याचे हौदही शिवसेना देणार आहे. बीडमध्ये केंद्रीय पथक आल्यानंतर तुमच्या रेशनमध्ये कपात झाली, हे खरं की खोटं? जर निर्णय न्यायालय देणार असेल तर मग तुम्ही जाहीरनाम्यात राम मंदिराचं वचन का दिलं? ना तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकलात, ना तुम्ही राम मंदिराचा मुद्दा सोडवू शकलात.
किती जणींना? खरं असेल तर खरं बोला, मला आनंद होईल. बरं, तुमच्यापैकी इकडे किती शेतकरी आलेले आहेत? शेतकरी आलेत? आलेत ना? खरे शेतकरी आहेत ते माझ्यासारखे शहरी बाबू आहेत. बरं, आता मला सांगा, जे शिवसेनेने या सरकारकडनं करून घेतलं कर्जमाफीची, मी कर्जमाफी हा माझा शब्द नाही, मला कर्जमुक्ती पाहिजे, पण कर्जमाफीची जी काही घोषणा करून घेतली, खरोखर सांगा किती जणांना कर्जमाफीची कर्जमाफीचा लाभ झालेला आहे? खरोखर सांगा. एक शेतकरी आहे, तुम्हाला झाला नाही? मग तुम्ही खोटं बोलताय ना, तुम्ही खोटं बोलताय.